चिपळूण तालुक्यातील मालघर येथे आरती निराधार सेवा फाउंडेशनच्या वतीनं दिव्यांग, वृद्ध, निराधार यांच्यासाठी वसतिगृह सुरू आहे. ही वसतिगृहाची इमारत आहे. याच वसतिगृहामध्ये उद्योजक अशोक वणगे यांनी स्वखर्चाने CCTV कॅमेरे बसवले आहेत आणि या व्यक्तींना दिवाळी फराळसुद्धा दिलेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती गोड हसू उमटावं म्हणून त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकतो, या वसतिगृहात ही सर्व दिव्यांग व्यक्ती आहेत आणि त्यांचा चेहरा आनंदानं फुलावा यासाठी अशोक वणगे यांचा हा एक प्रयत्न आहे. या कार्यक्रमाला प्रभाकर जाधव, प्रीतम वंजारे, ॲडव्होकेट संतोष कुळे, प्रथमेश भोबस्कर, राजू आयरे, लक्ष्मण दाभाडे, रवींद्र कापले अशी अनेक मंडळीसुद्धा उपस्थित होती. यावेळी
आरती निराधार सेवा फाउंडेशन ह्या संस्थेची 2018 साली स्थापना झाली आहे. अनिता नारकर आणि आत्माराम नारकर हे दाम्पत्य मुंबई येथे राहत होते, BMCमध्ये कार्यरत होते, पण त्यांना स्वतःला दिव्यांग मुलगी आहे, त्यामुळे सामाजिक आणि कौटुंबिक ह्या समस्यांना ते आजही तोंड देत आहेत. आणि समाजाचा विचार करता त्यांनी त्यांच्या मनात एक विचार होताच की आपण एक वसतिगृहाची स्थापना करावी आणि त्याला खरं स्वरूप मिळालं ते चिपळूणला येऊन. आणि त्या चिपळूण येथे आल्या, त्यांनी पेढे येथे एक घर विकत घेतलं, तिथे त्यांनी वसतिगृहाची सुरुवात केली आणि आज त्याच एका विद्यार्थ्यावर जे वसतिगृह सुरू झालं ते आज जवळजवळ तिथे 42 ते 43 मुलंसुद्धा एका वेळेला होती, आजही आहेत. आज 38 मुलं आपल्याकडे आहेत, दिव्यांग, वृद्ध, निराधार, पीडित महिला, प्लस यतीन सरांच्या इथनं पण जे आजी आजोबांना धान्य देतात सांजसोबतमधनं, त्या आजी आजोबांना जेव्हा करण्याची ताकद राहत नाही त्यावेळी ती आजी आजोबासुद्धा इथे भुसकोटे काकांनी आणलेली आहेत. तर असं एक वेगळं आणि पवित्र कार्य नारकर मॅडमच्या हातून घडतंय. आम्हाला त्यात खारीचा वाटा उचलायला मिळतोय. आपल्यासारखी वणगे साहेब आज आलेले आहेत, प्रीतमजी वंजार यांचा वाढदिवस आहे. अशी माणसं ज्यावेळी इथे येतात आणि मदतीचा हात येतो तेव्हा कार्य करण्यास प्रोत्साहन मिळतं, एक नवीन ऊर्जा मिळते आणि ह्या कार्याला एक मदतीचा हात आपल्याला मिळतो समाजाकडनं. धन्यवाद.
माझं नाव तेजस्विनी कांबळे. मला 1.5 वर्ष झाले त्या संस्थेत. मी इथे 10 महिने नाईट कंटिन्यू केले. आता जेवणाचं करते. कुठले पेशंट कधी हायपर होतात, मग त्यांना डॉक्टरकडे नेणं, त्यांचं सगळं मेडिसिन चेक करणं, हे ते मी करते. ह्या संस्थेत राहून खूप आनंद भेटला. बाहेर कुठे पण आपण लाखो रुपयाचे कमवू शकतो, पण ह्या संस्थेत जे काम करतो आपण, जे समाधान आहे ते जगाच्या पाठी कुठे भेटणार नाही. आणि मी मनापासून आभार आरती नारकर ह्या दाम्पत्यांचं, त्यांनी आम्हाला संधी दिली ह्या संस्थेत काम करण्याची. आणि हे दिग्गजच आहेत, त्यांच्या सहकार्याने आपली संस्था अजून पुढे जावी ही स्वामीचरणी प्रार्थना.